MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मूत्ररोग व किडनी विकारावर आता मोफत उपचार. खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध. सांगोला येथील कडलास रोडवरील सांगोला महाविद्यालयात शेजारी खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आता मूत्ररोग, किडनीचे आजार आणि संबंधित शस्त्रक्रियांचं मोफत निदान व उपचार उपलब्ध झाले आहेत, अशी माहिती खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर परेश खंडागळे यांनी दिली आहे. शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री आयुष्मान भारत योजना अंतर्गत हे उपचार पूर्णपणे मोफत दिले जाणार आहेत. हॉस्पिटलमध्ये पुढील रोगांवरती उपचार केले जातात: मूत्ररोग, प्रोस्टेट ग्रंथींची सूज, मूतखडा, किडनी व मूत्रपिंडाचे आजार, किडनीतील खडे, मूत्रमार्गातील खडे या सर्व प्रकारच्या रुग्णांवर उपचार व निदान केले जाणार आहेत. यामध्ये पात्र लाभार्थ्यांसाठी आवश्यक कागदपत्रे: पांढरं, केशरी किंवा पिवळं ration card, Aadhaar card, bank passbook, जन्माचा दाखला सोबत येताना आणावी, असं आवाहन खंडागळे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर परेश खंडागळे यांनी केली आहे.